हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 6वा, अध्यायाचं नाव आहे ध्यान योग. आपण 37व्या श्लोकाचं तात्पर्य 8व्या ओळीपासून पुढे वाचायला सुरुवात करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
उपर्युक्त तीन पैकी कोणत्याही पद्धतीचा अवलंब केल्यास मनुष्याला यथाकाल निश्चितपणे परम लक्ष्याची प्राप्ती होते. तर उपर्युक्त तीन म्हणजे काय दिले तिथे दिलं ना, ज्ञान मार्ग, अष्टांग योगाचा अभ्यास किंवा भक्ती योग, हे काय आहेत? आत्मसाक्षात्काराची प्राप्ती करण्यामधले हे तीन मार्ग दिलेले आहेत. तर हे जे तीन दिलेत पद्धती, त्या ह्याच्यापैकी कोणत्याही पद्धतीचा आपण अवलंब केला तर काय होणार आहे? यथाकाळ निश्चितपणे परम लक्ष्याची प्राप्ती होते. म्हणजे जो कोणी आता ज्ञानयोगी ज्ञान मार्गात आहे तो पुढे प्रगती करतो, अष्टांग योग करेल, त्याच्या पुढची प्रगती म्हणजे तो काय भक्ती योगाकडे जाईल. जर एखादा अष्टांग योग करतोय तर तो पुढे प्रगती करून भक्ती योग करेल, आणि जो भक्ती योग करतो आहे तो काय आहे, भगवंतांचा साक्षात्कार करणारच आहे. तर अशा प्रकारे कोणत्याही पद्धतीचा अवलंब करतो आहे मनुष्य, आणि तो हे इथे जे संबंध, अभिधेय आणि प्रयोजन ते सगळं आत्ताच वाचलं, ते सगळी कार्य करतो आहे, तर काय निश्चितपणे तो परम लक्ष्याची त्याला प्राप्ती होते. पुढे वाचते आहे, भगवंतांनी दुसऱ्या अध्यायात सांगितले आहे की या दिव्य मार्गावर अल्पशी प्राप्ती केल्यानेही, अल्पशी प्रगती केल्यानेही मनुष्याला मोक्ष प्राप्ती होऊ शकते. तर 2.40 भगवद्गीतेचा, नेहाभिक्रमणाशोस्ति प्रत्यवायो न विद्यते स्वल्पमपि अस्य धर्मस्य त्रायते महतो भयात. तर असा हा दिव्य मार्ग आहे भक्तीचा, त्यात अगदी थोडीशी प्रगती केली तरी काय मनुष्याला मोक्ष प्राप्ती होऊ शकते. म्हणजे थोडीशी जरी त्यांनी भक्ती केली आहे तर त्याला संधी दिली जाते की पुढे तो आपली भक्ती कंटिन्यू करेल. उरलेली भक्ती म्हणजे 5% भक्ती झाली आहे आणि सोडली आहे तर तो 6व्या टक्क्यापासून पुढील जन्मात भक्ती करत राहील. <clears throat> त्याला मनुष्य जन्म निश्चित प्राप्त होणार. जर थोडी जरी भक्ती केली आहे तर ह्या जन्म संपला म्हणजे मृत्यू झाल्यावर पुढचा जन्म निश्चित मनुष्य जन्म मिळेल आणि तो त्यात आपली 6व्या टक्क्यापासून भक्ती जी 5% पर्यंत झाली आहे ती पुढे तो कंटिन्यू करेल असं. तर यातनं आपण हेच जाणतो की भगवंतांसाठी आपण कोणतंही कार्य करतो तर ते व्यर्थ जात नाही. भक्ती मार्गावर केलेला कोणताही प्रयत्न कधीच नष्ट होत नाही. पुढे वाचते आहे, तीन मार्गांपैकी भक्तियोग हा विशेष करून या युगासाठी योग्य आहे. आपलं हे युग कुठचं आहे? कलियुग आहे. कारण भगवत साक्षात्काराचा हा अत्यंत सहज सुलभ मार्ग आहे. या संबंधी पक्की खात्री करून घेण्यासाठी अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना त्यांच्या पूर्वीच्या विधानाला पुष्टी देण्याची विनंती केली. तर एक तर आपल्याला कळलं की तीन मार्ग म्हणजे कोणते? ज्ञानमार्ग, अष्टांग योग आणि भक्तियोग. त्याची चर्चा इथे केली आहे. तर त्यापैकी भक्तियोग आहे तो काय आहे? अतिशय या कलियुगासाठी सोपा आहे, हा योग्य आहे. का बरं? कारण की हा जो भक्ती मार्ग आहे त्याचे विधी कसे आहेत? सहज सोपे आहेत. आणि म्हणून व्यक्ती काय करू शकतो? ह्या भक्ती योगाचं आचरण करून सहजच तो प्रगती करू शकतो, भगवंतांशी जोडला जाऊ शकतो. तर अर्जुनाचं म्हणणं काय इथे म्हटलं ना की पक्की खात्री करून घेण्यासाठी अर्जुनाने भगवंतांच्या पूर्वीच्या विधानाला पुष्टी देण्याची विनंती केली. तर भगवंतांनी 2.40 मध्ये सांगितलं होतं ना की अगदी भगवंतांसाठी कोणतंही कार्य थोडं जरी केलंय तरी व्यर्थ जात नाही. तर तेच जो ते विधान आहे त्याला तुम्ही पुष्टी द्या. तुम्ही मला आता समजावून सांगा की भक्तियोग कशा रीतीने सुलभ मार्ग आहे. यासाठी अर्जुन हे प्रश्न विचारत आहे. आता पुढे वाचते आहे. आत्मसाक्षात्काराच्या मार्गाचा स्वीकार मनुष्य प्रामाणिकपणे करील, परंतु या युगासाठी ज्ञान मार्ग आणि अष्टांग योग हे मार्ग अनुसरण्यास अत्यंत कठीण आहेत. म्हणून निरंतर प्रयत्न करूनही अनेक कारणास्तव मनुष्य अपयशी ठरू शकेल. तर इथे म्हणताहेत जे तीन जे मार्ग दिले, ज्ञान मार्ग, अष्टांग योग आणि भक्ती योग, तर त्याच्यासाठी काय आहे, मनुष्य आहे तो काय आत्मसाक्षात्काराचे हे मार्ग आहे, त्यात मनुष्य प्रामाणिकपणे प्रयत्न पण करेल, तो स्वीकारेल हे मार्ग. पण काय आहे, हे जे कलियुग आहे त्यासाठी हे जो ज्ञान मार्ग आहे आणि अष्टांग मार्ग आहेत ते कसे आहेत, अतिशय अनुसरायला कठीण आहेत. का बरं? कारण हे जे ज्ञान मार्ग आहेत दोन्ही, म्हणजे ज्ञान मार्ग आणि अष्टांग योग, हे अनुसरायला खूप काळ जायला लागतो, प्रचंड वेळ लागतो. तर अनेक सारी कारणं आहेत का बरं आपण हे करू शकत नाहीत, कारण की कलियुगामध्ये मनुष्याची आयुर्मर्यादा खूप कमी आहे, जास्तीत जास्त 100 वर्ष. बुद्धी कमी आहे, मनुष्य आळशी असतो. हे सगळं हे ज्ञान योग आणि अष्टांग योग करायला खूप कष्ट लागतात आणि योग्य असं मार्गदर्शक पण मिळाला पाहिजे. इंद्रिय संयमन करणं कठीण वाटत असतं. तर अशा प्रकारची अनेक कारणांमुळे काय कलियुगात मनुष्याला हे जे ज्ञान योग अष्टांग योग मार्गामध्ये तो व्यक्ती आहे तो अपयशी ठरू शकतो. आणि ह्या मार्गामध्ये येणारे जे अडथळे आहेत त्याबद्दल प्रभुपाद पुढे समजवत आहेत. सर्वप्रथम मार्गाचा अवलंब करण्याइतपत मनुष्य प्रामाणिक नसेल. हा, प्रामाणिक नसेल म्हणजे काय, जे सगळे जे ज्ञान मार्ग अष्टांग योग मार्ग याचे जे कठोर नियम आहेत ते नियम पालन करण्यामध्ये तो फारसा सतर्क नसेल. तर हे काय आहे, कारण आहे, यामुळे तो मनुष्य अपयशी होऊ शकतो. पुढे दिलाय, दिव्य मार्गाचे अनुसरण करणे म्हणजे मायाशक्तीशी युद्ध पुकारणे होय. तर दिव्य मार्गाचं अनुसरण म्हणजे काय, तर आपण तात्पर्याच्या अगदी सुरुवातीलाच वाचलं ना की मनुष्याने हे सगळं जाणायला पाहिजे, आत्मसाक्षात्काराच्या मार्गाचं वर्णन भगवद्गीतेत करण्यात आलं आहे, जीव हा आत्मा आहे, हे सगळं ज्ञान दिलंय ना. तर अशा रीतीने हा जीव जेव्हा जाणतोय की माझे स्वामी भगवान श्रीकृष्ण आहेत आणि मी त्यांचा नित्य दास आहे, हा, तर असा व्यक्ती काय करतो आहे, दिव्य मार्गाचं अनुसरण करतोय म्हणजे हे ज्ञान घेतो आहे. तर मग ज्ञान घेतो आहे तर त्याला मायाशक्तीशी युद्ध पुकारायला लागतं. तर ही मायाशक्ती म्हणजे काय ते थोडक्यात जाणून घेऊया की आपण सगळे जीवात्मा आहोत, पण भौतिक जगतात येतो तेव्हा भौतिक शरीर मिळतं आणि आपण या भौतिक शरीरालाच स्वतः मानायला लागतो. ह्याला म्हटलं जातं देहात्म बुद्धी. पण भगवंतांच्या कृपेने जर त्याला कळलं, हा, आता जसं आपण भक्ती करतो आहोत तर भक्तीत आपल्याला काय कळतं की मार्गदर्शन मिळतं की मी शरीर नाहीये, मी आत्मा आहे, भगवंत माझे स्वामी आहेत, भगवंतांची मी नातं विसरून आलोय, ते मला पुन्हा स्थापित करायचं आहे, म्हणून मी भक्ती करत राहीन, माझ्या इंद्रियांना भगवंतांच्या सेवेत लावेन, जेणेकरून काय आहे मला पुढे कृष्ण प्रेम प्राप्त होईल. पण इथे म्हटलं आहे हे सगळं आपल्याला कळतंय, पण इथे दिव्य मार्गाचं अनुसरण करणं म्हणजे मायाशक्तीशी युद्ध करण्याप्रमाणे आहे. कारण ही मायादेवीचं राज्य हे भौतिक जगत आहे, म्हणजेच मायादेवी दुर्गादेवी आहे, तिच्या अधिपत्याखाली हे जगत चालतं. हा, तर जसं एक उदाहरण दिलं जातं की एखादा कैदी जेलमधून पळून जायला प्रयत्न करतो तेव्हा त्याला काय अडकवलं जातं. तसंच ही जी माया आहे तिच्या तावडीतून सुटण्याचा जर एखाद्या जीवाने प्रयत्न केला तर माया काय करते ते पुढे प्रभुपाद सांगतायत, ते वाचूया. <clears throat> यास्तव जेव्हा मनुष्य मायाशक्तीच्या तावडीतून सुटण्याचा प्रयत्न करतो तेव्हा माया ही विविध प्रलोभनांद्वारे साधकाचा पराभव करण्याचा प्रयत्न करते. तर ही माया सहजासहजी सोडत नाही, ती प्रलोभन दाखवते. तर कशी नियम पाळण्यामध्ये मनुष्य ढिलाई दाखवायला लागतो. काय होतं, थोडेसे नियम कमी जास्त केले तर काय होतं असं त्या मनुष्याला वाटायला लागतं. किंवा <clears throat> त्याला जेव्हा मान मिळायला लागतो तेव्हा त्याला अहंकार यायला लागतो, गर्व यायला लागतो. तर असे सगळे काय आहे, ही माया आहे ती विविध प्रलोभन दाखवते. आणि हा जो साधक आहे तो आपल्या ज्या योग साधनेच्या मार्गामध्ये काय होतं, त्याचा पराभव होतो. <clears throat> पुढे वाचते आहे. तर अशी माया आहे ती पराभव करण्याचा, साधकाचा पराभव करण्याचा प्रयत्न करते. भौतिक शक्तीच्या गुणांमुळे बद्ध जीव, ती भौतिक शक्ती म्हणजे कोण आहे, जी भगवंतांची शक्ती आहे, तिचे गुण काय, तीन गुण कोणते असतात, सतोगुण, रजोगुण आणि तमोगुण. यामुळे बद्ध जीव हा पूर्वीच मोहित झालेला असतो. तर असा जीव या भौतिक जगतात भौतिक शरीर धारण करतोय आणि हे शरीर म्हणजेच मी आहे असं जाणून तो मोहित झालेला असतो. आणि दिव्य साधना करते वेळी सुद्धा जीव पुन्हा मोहित होण्याची पावलोपावली शक्यता असते. यालाच योगात चलित मानसा अर्थात दिव्य मार्गावरून भ्रष्ट होणे असे म्हणतात. हे शब्द आपण वाचले पहिल्या ओळीतले शेवटचे शब्द. योगात म्हणजे योगापासून पथभ्रष्ट मानसा म्हणजे काय, असं मन त्याचं चंचल भरकटलं आहे तर मग तो योग मार्गापासून भ्रष्ट होतो. <clears throat> तर हा जो बद्ध जीव आहे हा तो काय आहे, या तीन गुणांच्या आधिपत्याखाली राहतो आणि त्यामुळे काय आहे, तो आधी मोहित आहेच, पण आता दिव्य साधनेत लागला आहे, पण मायेमुळे काय होतं, पुन्हा मोहित होण्याची शक्यता असते. आणि म्हणून सांगितलं जातं की आपण नियम पालनामध्ये अतिशय दक्ष राहिलं पाहिजे. तर हे जे मन आहे ते काय काय करू शकतं, आपल्या सांसारिक आसक्तीमुळे आपण मार्गभ्रष्ट होऊ शकतो. कधी पण हे मन आपलं विचलित होईल आणि आपण काय होऊ शकू, भ्रष्ट होऊ शकू. तर त्यामुळे जी सांसारिक आसक्ती आहे ती कोणामुळे मिळते आपल्याला, ही प्रलोभन मायादेवी दाखवत जाते. आणि पुढे म्हटलं आहे की आत्मसाक्षात्काराच्या मार्गावरून भ्रष्ट होण्याचे काय परिणाम होतात हे जाणून घेण्याबद्दल अर्जुन जिज्ञासू आहे. तर अर्जुनाला प्रश्न पडला आहे की असं आपला अष्टांग योग करतो आहे हा मनुष्य, तर त्याचं ह्या योगामध्ये, या योग साधनेमध्ये परिपूर्णता झाली नाही तर मग काय होईल? काम गतीम कृष्ण गच्छती. तर खूप उत्सुक आहे आणि म्हणून अर्जुन हा प्रश्न भगवान श्रीकृष्णांना विचारत आहे. तर आपला हा श्लोक वाचून पूर्ण झाला आहे. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल. Thank you माताजी, दंडवत प्रणाम.